नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
स्वाद मसाले व ड्रायफ्रुट्सने VITA, पलूस, मुंबईनंतर आता तासगावमध्ये शाखा सुरू करून ग्राहकांना सुखद धक्का दिलाय. स्वाद मसाले व ड्रायफ्रुट्स ग्रुपच्या संस्थापिका सौ दीपाली पवार, डायरेक्टर सौ अस्मिता पवार व श्रीमती शकुंतला पवार यांच्या अथक प्रयत्नातून स्वाद हा ब्रँड होत चाललाय. स्वादच्या प्रवासात अनेक अडथळे आले, पण त्यावर वेळोवेळी मात करीत पवार कुटुंबियांनी यशाचं शिखर पार करीत आणलं. बघता बघता स्वाद कुटुंबीय कुंडलमधून मुंबईपर्यंत पोहोचले. नुकताच तासगाव येथे तिसऱ्या शाखेचा शुभारंभ मोठ्या दिमाखात पार पडलाय. खरं तर तिखट खाऊ घालणारी गोड माणसं म्हणून स्वादच्या टीमकडे बघितलं जातं. स्वादने ग्राहकांना अतिशय चांगली सेवा दिल्यानेच स्वादकडे ग्राहकांचा ओढा वाढत आहे. या शुभारंभास पंचक्रोशीतील राजकीय, शैक्षणिक, सामाजिक विविध क्षेत्रातील पदाधिकारी यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवले. या कार्यक्रमाचे भव्य दिव्य नियोजन बघून ग्राहकांच्या भुवया उंचावल्या. त्यांनी सर्वच पवार कुटुंबियांचे भरभरून कौतुकही केले. Bureau report, seven star news.